डबल या डबल लड़की करेगा मुकाबला.
अकरा नंबर आहे, बारा नंबर लागेल.
तीनशे रुपयाला जोडी आहे guys. So hey guys, good morning. कसे आहात तुम्ही? I hope ते मजा असणार. सो गाईज, आता मी दरवर्षीप्रमाणे चाललंय म्हसाच्या जत्राला. गाईज, बघू तिथं मी तुम्हाला सगळं दाखवणार आहे, काय काय मिळतं ते, स्टेशनरी बिस्टनरी सगळं दाखवणार आहे. खूप मजा येणार. वापस येणार आहेत आम्ही, पण आता आम्ही थोडीच माणसं चाललोय. वापस येऊ आणि जे बघितलं ते वापस घेऊन जाऊ घरी. आणि आता आम्ही पोहोचणार आहोत थोड्या मिनिटात. गाईज, मी तिथे तुम्हाला ते वस्तूंचे भाव दाखवणार आहे. गाईज, जेवढे माणसं कमी होतील ना तेवढा भाव कमी आणि जास्त होतील तर भाव जास्त. बघूया मस्त, मी तुम्हाला दाखवेल तिथला भाव आहे. तुम्ही गेला तर बघा तिथला भाव तुम्हाला कसा वाटतंय. आणि माझी दीदी आहे माझ्या आमच्या बरोबर, दीदी, मम्मी, दादा आणि नेमकं आम्ही हे सगळेच जाणार आहे. तो कोण नाही आहे बस. आता आम्ही पोहोचणार. सो गाईज, बघूया किती मज्जा येते. गाईज, सो ब्लॉग शेवटपर्यंत बघा आणि माझ्याबरोबर कंटिन्यू राहा. बघूया. सो गाईज, आता आम्ही पोहोचलो. बघू शकता गाईज, भीड पूर्ण आणि सामान आम्हाला आत्ताच लागलाय. गाईज, खूप मज्जा नाही. आणि आम्ही माऊ पण आली आहे. खूप मजा येईल गाईज. इथं मूर्ती आहेत, खेळणी बरीच आहेत. मी इथं बाबा स्टेशनरीच घेणार आहे. आता आम्ही चाललो पूर्ण मस्त फिरायला. या तुम्ही पण. सो चला गाईज, मस्त काय काय मला तर अजून काय स्टेशनरी नाही, मला तर नाही दिसली का स्टेशनरी मला. आणि काय तो स्टोर मध्ये गेलाय बघा. माझ्याकडे अजून एक तरी. सो गाईज, बॅटी बघा किती आहे. माझा दादा तर पागल होईल बघून, दादा आणि साई. पण ते आले नाही ना, मला नव्हता यायचं म्हणून साईची स्कूल. मग आम्ही लवकरच निघालो, मग तो नाही आला. आम्ही चालले फक्त मज्जा करायला. स्टेडी बघा, आमच्या तिथला खूप आवडतो गाईज. तो पांडा आला बघा, किती क्यूट वाटतो. मला पांडाला आवडतो. Yes, I like to panda. Pokemon Pokemon सगळे. गाईज, मिनी बॅट बघा तिकडे, छोटे छोटे बॅट. सगळे माऊ भेटले आम्हाला तर तिकडे.
पन्नास या कडे बांगड्या पन्नास, या कडे बांगड्या घ्या फक्त पन्नास.
जोकर जोकर हरा बिरा सगळे काही पाळणे दाखव, पाळणे बघ. तुम्ही बघा बघ, पा- पाळणे दोन दोन.
सो गाईज, बोलता आता मशाल तर दोन तीन पेक्षा मोठा एक आकाश पाळणा आला. मला वाटतं तर दोन्हीपैकी एक असेल, तिघांपैकी एक असेल मोठा. गाईज, तिथं वेण्या बघू शकता किती भारी भारी आहेत. तर पण आहे. मस्त. काय पाळणा दिसला मला एक जवळचा. आपला
मला गजरा कमी पडत
आता मेन बाजारामध्ये घुसले पाया पडायला. ब्लँकेटच जास्त आहे तिथं, खेळली कमी, ब्लँकेट जास्त.
कमी पडत
आणि मला हे घेतलं किचन
काजू, तुला ब्लँकेट घ्यायचे ते दुकानात नवीनच आले नरुटोच माहिती हा बघायला.
आहे तो. तेच मज्जा येणार आहे. मी बाबा स्टेशनरी घेणार, दुसरा काय नाही घेणार.
कितीला आहे?
बारा. सो गाईज, तिथं सगळ्या ठाण्याच्या वस्तू आहेत, बघू शकता, पेढे, ब्लँकेट.
साऊंड.
आणि आम्ही आम्ही चाललोय पाया पडायला.
जागा मारा.
गाईज, आता आम्ही चाललोय पाया पडायला देवाच्या. नंतर मग आम्ही भरपूर म- हे
या जाऊन या, जाऊन या. ए, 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 इकडं कोण फिरवी? हा.
बोला, कुठले तुम्ही सांगा आता.
आम्ही मुरबाडचे तेलवणी मिठाईवाले, म्हसा यात्रेत आलेलो आहे. बोल ना काय.
गाईज, त्यांचे आमच्या ओळखीचे आहेत हे. त्यांची मिठाई बघू शकता तुम्ही, किती छान छान बनवले.
नमस्कार.
कोण नाही आली का आमची?
हा.
चला.
पोरं आली रे, कोणी का?
तुमची ओळखीची. गाईज, इथं खामलिंगेश्वराची अं, हे बघू शकता, खांब कसा आहे तो.
गावात.
गाईज, डेंजर आहे. चला पाया पडू. चला पाया पडायला.
काही नारळ घ्या. काय पडतो?
हा.
बाप्पा बाय पडतो. बाबा, नारळ घ्या, नारळ घ्या, नारळ घ्या.
चला गाईज, आम्ही पाया पडतो. आता मी चप्पल घालतो. माझी बाटली कुठे ठेवली?
मम्मीकडे दे.
मम्मी बोलते माझ्याकडे नको, राहू दे.
फुलांची बघ
गाईज, सात सात रुपयाला ज्वेलरी भेटते इथं.
कमाल, हसाल न घ्याल तर फसाल.
मस्त गाईज, बांगड्या भेटतात.
अहो काकू, आपल्या सुनाला चांगल्या चांगल्या वस्तू घेऊन जा.
साठ बघायला आमच्या देवीला पोला ढवाला भांडा घ्यायला लावल्यात. हे दाखवतो. बाय गेट वन फ्री आहे वाटतं. काय आमच्या माऊला दिसली बेडशीट म्हणून माऊ डायरेक्ट इकडं वळली. मस्त आहे. आकाश पडला काय त्या बाजूलाच आहे आणि आम्ही पेप्सी खातोय. मला आवडला मग.
हे बघ काय.
काय गर्दी वाढत चालली. आम्ही आलो तर मस्त मस्त. काय आता मी खेळली बघा तुम्ही किती मोठी आहे. तो कॅरेम आणि एक सेट आहे गाईस. तो कॅरम आणि उडवतात. आणि ही बघ गाडी, ही बघा गाडी कशी मोठी आहे.
कितीला आहे विचार? आठशे रुपयाला एक.
आठशे रुपयाला एक आहे. गाई मासा महाग झाला. आता गर्दी वाढली. तुम्हाला बोललो होता ना, मग मासा महाग झाला. हे तिथे त्याला साईड पण हे बघ, आम्ही कितीला घेतला ग? दीडशे रुपयाला घेतला. इकडे शंभर रुपयाला आहे.
दीडशे नाही, एकशे ऐंशी ला घेतलेला.
एकशे ऐंशी. इथे शंभर रुपयाला आहे बघ.
घे ना मग तुला तुला घे, देते का तुला?
इथं इथं नको मला बाबा, माझ्याकडे आहे.
सस्ते का माल.
सस्ते का माल आहे काही आणि एकशे रुपयाला बाबा.
त्या पोराला कासव घ्यायला पाहिजे. कासव मस्त आहे.
सो काय, जेव्हा आम्ही सहलीला गेलतो ना शाळेत, सेम असं होता. आम्ही बसलेलो त्याच्यामध्ये.
डेंजर वाटतं. पण तो छोटा होता गाईज, ह्यो मोठा आहे. याचा तर आण- आणखी भीती वाटल. चष्मे बाबा बाबा, लय लय मी पागल झाले बघून बघून. टोपल्या टोपल्या बंदुका, टोपल्या बंदुका सगळं आहे. बर्फी बिर्फी खेळणी सगळं, टोटली खायचा पण.
और डबल यामा डबल लड़की करेगा मुकाबला.
सो काय जात, माझ्या मम्मीची चप्पलच तुटली आणि मग आता आम्ही मग फिरता फिरता मम्मीसाठी चप्पल घ्यायला थांबलोय. माऊ गेली पुढं, आम्हाला टाकली चप्पल सिलेक्ट केले. थोडी गोड शेत ही बघा.
घालूनच घे आता घेते ना घालून. तिकडे पुढे गेलो का घालतो ना.
हे अकरा नंबर आहे, बारा नंबर मोठं लागेल.
बोल.
मला नाही काय पटला. आणि काही जेंट्स थांबतात काय ना काय बघायला. आता काय निवडला तर नाही, घ्यायला थांबले पैंजणा काय याला आहे तरी मम्मीला पैंजणा तरी घ्यायला थांबले. पुढं बघू ना काय काय भेटतो. काय पोलपट पाटणा भेटलेत आम्हाला. इकडे बॅटी नाही, डोपटना डोपटना डोपटना, टोपल्या, सूप आणि उखली. उखल पण आहे. माऊला इकडे दिसली उखल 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 उखल.
चारशे. हा,
किती बोलतात?
तीन हजार.
ती तीन हजार ती सत्तावीस, ती छोटी.
हा
तीन हजार.
हा तीन हजार नाही, गाडी नाही खरी नाही.
मम्मी गाडी असं
गाडी
गाडी असं
कमी करायला सांगितलं पण मी आता
गाईज, आता माऊला उखल आवडली आणि ती बोलते नेऊ कशी पण.
बघ तू.
दादा पण आमच्या घरी आहे, दादा नाही. मग तर माऊला पण पक्की आवडले उखल. आणि त्याची तीन तीन बघा, याची तीन हजार प्राइस आहे. माऊ बोलते कमी करा, म्हणजे एक हजार तरी व्हायला पाहिजे.
दुसरं दुकान आहे.
दुसरा दुकान आहे तो.
चला जावा.
चला दुकान.
लास्ट लास्ट याचं बोलते यार, त्या बाजूने नाही बोललो त्याचा. अरे आम्ही कोल्यांच्या होतो, आम्हाला काय उपयोग आहे एक लग्नाच्या दिवशी बसत तर कोण तर आम्हाला काय याचा याचा काय उपयोग नाही आम्हाला.
बोललो ना मग.
लास्ट तेराशे, त्याला तेराशे देतो त्याला बोललो. आणि याला मरण नाही गोष्ट नाही इथून काय रिक्षा बिक्षा तेच ना त्याला बोलते.
मागतो ना कार्याला.
एकच जामला पण खरंच नाही.
बोल बोल.
गाईज, सो गाईज, इथे
नाही ती पंधराशेला
नाही नाही पंधराशे तो बारकी नाही पंधराशे.
टोपल्या आपण त्या बाबांना विचारू टोपल्या किती.
पोरी बघितल्या आणि मग माहिती.
बाबा, टोपल्या कितीला आहेत?
ही तीनशे रुपये जोडी.
ये ना माझं.
तीनशे रुपयाला जोडी आहे गाईज.
हा, तीनशे रुपये जोडी.
तुम्ही कुठून आला?
आम्ही टोकावडा.
टोकावडावरून आले,
हा, केवारवाडी, टोकावड्याचे केवारवाडी तिकडे आहे.
तिकडून आलेत गाईज ते.
केवारवाडी.
बघा, एवढ्या लांब आले त्यांना त्यांच्या टोपल्या मला आवडल्यात.
हा हा.
किती वर्ष आले येता तुम्ही?
किती वर्ष?
आता आम्ही आम्हाला लय वर्ष झाले आता.
खूप वर्ष गाय झाली गाईज त्यांना.
हा, लय वर्ष झाले आम्हाला इथे.
त्यांचं मला वाटतं दर- तुमचं असतो ना दरवर्षी इथे?
हा, दरवर्षी दरवर्षी असतो आम्ही.
दरवर्षी वर्षी असतो गाईज. आणि हा तुमचं आहेत का ते आपण?
हा, ते आमच्याच आहेत भावाच्या बारके.
हा, भारी आहे गाईज, मला आवडले. चला गाईज, तुम्हाला जर तुम्ही म्हशीमध्ये आलात तरी या इथं या.
<laughs>
त्यांच्या बाबाकडे मस्त टोपल्या भेटतात, छोट्या मोठ्या.
हा, छोट्या टोपल्या.
तिकडे पण भेटतात गाईज. बघा, छोट्या मोठ्या जर तुम्हाला पाहिजे असेल तर इथूनच घ्या तुम्ही. मस्त दुकान आहे गाईज.
चल.
चला, आणि आता तिकडे सौदा झाला ना म्हणून इथं आलोय. आता इकडं आम्हाला लाकडाच्या भेटल्या, लाकडाच्या भेटल्या.
तिकडे पण लाकडाच्याच होत्या.
तिकडं मग लाकडं म्हणजे कलर केलेला होता, इकडं नाही कलर केलेला आहे. आता या मावला आवडल्यात, इथे बघू मावला भेटतात का नाही.
बाबा घरी बनवतात ना.
तिकडं तर काय भेटलं नाही. हा बरोबर, काही घरी पण बनवतात.
लास्ट कितीला देशील मावशी? आमच्या गाडी लास्ट कितीला देणार? बोला ना, बोला.
किती सांगितले?
तड गेलं या आता तडकले.
किती सांगितले मम्मी? किती सांगितले?
तीन हजार रुपये.
तीन हजार रुपये. का तिकडं पण तीन हजार रुपये, इथं पण तीन हजार रुपये.
कोणती लाकडं लाकड्या जायला फिरव हवा निघाल्याशिवाय किती उन्हात ठेवायचे. चल तिकडे नाही. साडेतीन.
इथं पण साईज सगळीकडे तीन हजार, तीन हजार, तीन हजार.
तीन हजार द्यायचं पंचवीस हजार.
ते आता ते बोलते तुम्ही बोला.
गाईज, मग तिकडे मिकी माऊस दिसलाय, दिसतो गाईज तिकडून बघा. मग
काहीच बोला, ती गप्पच झाली.
नाही मग चल.
तिकडे पण उलीचं दुकान आहे बघ.
चला तुम्ही गाडी तेव्हा घ्या. अरे विचारतो ग, भेटला भेटली लग बाय चान्स काय लगत नसा. हा? काय
इथं छोटूस पाट घ्यायला आलाय आमच्या एकविरेच्या पावलांना.
हे कितीला आहे पाठाई?
साठ रुपये, साठ रुपये.
घेऊ का?
किती?
नाही
हा, पीओपी मॅचिंग आहे.
एकच पाहिजे. हे देव बोल किती? चाळीस घे. नको.
कधी आपली वटी बिटी घेऊन झाला असता.
नवीन घ्या आता.
चल बाई, जरा थोडं पुढं.
ब्लँकेटचा पण सौदा नाही केला महापोरीला.
इकडे इकडे बघ.
बोला जेवणपट्टी, बोला इकडे जेवणपट्टी, बोला इकडे, बोला गालीच्या, बोला इकडे जेवणपट्टी, बोला इकडे.
जेवायला इकडे.
अरे युट्यूबर आहे.
गाईज, इथं आम्हाला घोंगड्यांचं आणि ब्लँकेटांचं दुकान भेटलं. तुम्ही कुठून येता?
आम्ही जळगाववरून येतो.
हा गाईज, जळगाव. तुम्ही किती वर्ष इथं काम करता?
दहा वर्षांना काम करता इकडे.
दहा वर्ष झाले गाईज यांना.
स्टार्टिंग रेंज काय इथली?
स्टार्टिंग रेंज ताई या पाचशेला जोडी सोलापूर चादर आहे, प्रसिद्ध चादर आहे.
आणि ब्लँकेट ब्लँकेट
हा गालीचा आहे ताई, पाच बाय सातशे आहे, तीनशे रुपयाला आहे.
गाईज, जर तुम्ही मशामध्ये आला असाल तर या दुकानामध्ये या, तुम्हाला घुगडी सगळं भेटेल. जे तुम्हाला पाहिजे ते भेटेल गाईज इथे.
आणि इथं स्वस्त पण आहे, चांगलं आहे.
हा, स्वस्त आणि गावाकडचं आहे पूर्ण. चला.
कितीला बोलतो तो? सांगतो अजून.
हा. आणि इथं आम्ही घेतले टोपली फुला बिला काढण्यासाठी, नाही तर काय नेण्यासाठी. मस्त आहे बघा. पसंत आलं इथले हे गुदू गुदू सामान. बघा, तर स्वेटर आवडला यो. दाखव दीदी स्वेटर.
इकडे आम्ही सातशे आठशे हजार
बघा, स्वेटर दिला आवडलाय.
दीदी, हे पण पण तिला तर दोन हजाराला का तीन हजार वापरा तो जोड आम्ही.
गाईज, बघा ती बंदूक कशी त्याच्यामध्ये माचीसची कांडी टाकतात आणि मग ती अशी खचाक.
दीदी, तोच मस्त वाटतो तुझं. मग
मस्त गाईज.
तुला आवडतं ना
बघा ती म- बंदूक आहे गाईज, मस्त चालू होईल.
पैसे संपले, बापरे.
बघा गाईज, कशी चालते ती, डेंजर.
कुठला कलर घ्या ना. असं तिला आवडलं घे. कोणाला पाहिजे या?
मला नाही, मला आला आता.
बोल ना, कुठे
काय तिकडे देवी बघा.
नको मग सिल्वर नको, दुसरा पण कोणता?
तो व्हाईटवाला चांगला दिसतो.
हा घे चार्ली. किट्टू सारखा घे.
गाईज, जास्तच बरं.
तोच घे चार्ली, चल. तो घे ना, कुठला घे घे कोणता पण.
बाबा
काय तर दे ना पिशवी. तुझं कलर नाही करायचा असं काही.
त्याने लय धूळ खाल्ली, दुसरा घे.
बघ मी एखादं काही ते कोणता कलर आहे तर ते
मान आलं तर नुसती हे अशी आलं तर मान.
कशी कशी हलवतात?
आणि इकडं पण आहेत काही अशी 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 आलं तर
वाईट नाही. मान आलं ना तुझी
अगं मोडून ठेवली मान त्याची.
मोडून ठेवली का? कशी करता मान आहे त्याला
अडकत असते.
माहिती आहे ना म्हणजे
हो हो बोलताय बघ.
हो, बोलते बोलते बंद.
हा हा बघा आता मी स्टेशनरी घेणार आहे. या तुम्हाला दाखवते. मग शेतात आल्यावर स्टेशनरी घेऊनच लागते. हे दोनशे रुपयाला चपली येते चो.
काढला ते वळून मका काय
दाखव ना.
काजूबाई फार काजू
काय घेते ग?
महागाईची कमाल, महागाईच्या काळात सस्ताईची कमाल, हाय का नाही आजोबा धमाल?
काही साठी आम्ही भरपूर काय काय घेतलंय बघा माझे फ्रेंड.
बावली घ्या, रिमोट गाडी घ्या फक्त शंभर रुपयामध्ये. डंपर घ्या, ट्रॅक्टर घ्या, ट्रक घ्या फक्त शंभर रुपयामध्ये.
काय तुम्हाला पेपर बरोबर दाखवते.
बंदूक घ्या, धनुष्य बाण घ्या, बॅटबॉल घ्या फक्त शंभर.
ओरड ओरड.
असा वाजत
कसं वाजता नाही येणार.
दर्जे
वाजून दाखव त्याला मला.
वाजवतात बघ ना.
ते वरा नवा नवा करतोय. झाकण काढायचं काय
<laughs>
बंट्याला मला तुला आणला इधर.
तर आम्हाला दिसला आहे कासव बघा, कासव बघा, किती मोठं आहे बघा, मस्त आहे गाईज. तो यांना आपण
काही नाही हम बता आम्ही रत्नागिरी.
रत्नागिरीवरून खूप छान आहे.
जाओ वहां से निकाल जाओ. हाँ,
तुम्ही किती वर्ष काम करता इथे?
आठ वर्ष. चार हजार.
आठ वर्ष झालीत गाईज त्यांना इथं काम करून. हा नवीन माल आहे.
अगर फाइनल हम लोग का है पाँच सौ रुपये का है, फोर हंड्रेड.
गाईज, जर तुम्ही माशामध्ये आला, हे पाचशे रुपयाला भेटतं गाईज. कासव हा मस्त आहे गाईज, मोठा पण आहे.
अगर तुम्हाला इससे बारीक पाहिजे तुम्हाला हा टू हंड्रेड पर्यंत है.
टू हंड्रेड गाईज, डॉल टू हंड्रेडला आहे आणि ही
ये आपको ऐसे हम लोग सात सौ आठ सौ रुपये का बेचते, चार सौ में.
सात चा मोठा
हा मोठा.
ऐसे हम लोग बोलते पच्चीस सौ रुपये का है तो बारह सौ रुपये में तक का छोड़ देते हम लोग. बारह सौ हजार रुपये जो मांगेंगे वो देंगे हजार रुपये में भी.
बारा सौ बाराशे बाराशे आणि तो पांडा
पांडा ऐसे बोलते हम लोग बारह सौ तक का हम लोग आठ सौ सात सौ रुपये में दे देते.
आठशे आणि सातशे.
और ये वाला हम लोग फोर हंड्रेड तक का, ये सात सौ रुपये तक का दे देते. ये वाला पांडा ये सात सौ रुपये तक का है.
आणि यो हे
ये पाचशे पर्यंत तुम्हाला भेटेल हा.
पाचशे.
पाचशे पर्यंत तुम्हाला भेटेल हा.
हा बोल.
बघा, तुम्हाला काय घ्यायचं असेल तिथं पांडा सगळ्या प्रकारचे टेडी भेटू शकतात. तिथे पण लावलेत काही, इथे पण आहे ती पांडा भरपूर गाईज. आणि नवीन माल आहे त्यांचा गाईज, कासव कासव आणि तो पाचशे रुपयामध्ये खूप मोठा आहे. मला आवडला गाईज. चला दुसरीकडे आपल्याला कोण काय भेट. गाईज, मला ब्लँकेट घ्यायला लावला.
झाड डबल बेडचे.
मला ब्लँकेट घ्यायला लावलं, मस्त सॉफ्ट सॉफ्ट आहे. मला नाही आवडत त्या गोरडा बिरडा, मला तो आवडला गाईज. तो ब्राऊन आहे ना, तो मस्त आहे. हा बघा, का आम्हाला ब्लँकेट भेटला नाही म्हणून आम्ही या मोठ्या दुकानामध्ये आलोय ब्लँकेट घ्यायला. इथे बघू आपल्याला भेटतो का नाही ब्लँकेट. ब्लँकेटच्या व्हरायटीज, कलर्स, डिझाईन्स इथे पण नाही भेटला.
बाय.
आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर गाईज, मी आता मुरबाडला आले आणि आम्ही चाललोय घरी आता आमच्या. आणि आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.